रायगड जिल्हा नगरपरिषद प्रशासन अधिकारी अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नगरपरिषद व नगरपंचायत आयोजित रायगड जिल्हास्तरीय नगरपरिषद नगरपंचायत क्रीडा स्पर्धा सांस्कृतिक महोत्सव 2024चे उद्घाटन शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी पेण नगरपरिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. रायगड जिल्ह्यातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत यांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धांच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना आपल्यातील कला कौशल्य सादर करण्यासाठी हे व्यासपीठ आहे. यासाठी प्रत्येक नगरपरिषद व नगरपंचायतीकडून निधी गोळा करण्यात आला असल्याचे जिल्हा नगरपरिषद प्रशासन अधिकारी श्याम पोशट्टी यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले. या स्पर्धांचे उद्घाटन रायगड जिल्हा नगर परिषद प्रशासन अधिकारी श्याम पोशट्टी यांचे हस्ते गणेश पूजनाने करण्यात आले. याप्रसंगी उद्योजक राजू पिचिका, पेण नगरपरिषद मुख्याधिकारी जीवन पाटील आदींसह इतर नगरपंचायत व नगरपरिषदांचे मुख्याधिकारी अजय एडके, पंकज पाटील, वैभव मस्के, धनंजय कोलेकर, विराज लबडे, समीर जाधव, सचिन बच्चाव, राहुल इंगळे, संतोष माढी, रश्मी चव्हाण, विमा ऐरणकर, मनीषा वंजाळे उपस्थित होते. यावेळी पेण नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमात पेण, रोहा, खोपोली, कर्जत, महाड, श्रीवर्धन, उरण, मुरुड, माथेरान, अलिबाग नगर परिषदांबरोबरच माणगाव, खालापूर, म्हसळा, पोलादपूर, सुधागड, पाली, तळा नगरपंचायत असे 16 संघाचे 350 ते 400 खेळाडू कर्मचारी सहभागी झाले आहेत. 20 डिसेंबर ते 22 डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.